आता एक रुपयात साड्या जेंट्स वेअर किड्स वेअर महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये चंद्रकोर साड्या डिझायनर वर्क साड्या फ्रॉक शरारा गरारा लेगिन प्लाझो फक्त एक रुपयात बॉईज पॅन्ट शर्ट लोअर कुर्ती एक रुपयात थंडीसाठी ब्लँकेट जॅकेट स्वेटर पडदे पिलो पर्स बॅग फक्त एक रुपयात बाय टू गेट वन फ्री यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध बरा करा ऑफर फक्त चव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा कर्नाटक राज्याचे शुगर मिनिस्टर कॅबिनेट मंत्री मान्य शिवंत पाटीलजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष माजी मंत्री मान्य जयंतराव पाटील साहेब मंचावर उपस्थित असलेले गुडापूर मठाचे गुरु स्वामीजी संघ मठापती महाराज उपस्थित अरुण लाड आमदार उपस्थित आमदार रोहित दादा उपस्थित माजी आमदार विलासराव जगताप साहेब माजी आमदार विक्रमदादा सावंत उपस्थित भाऊ डांगे बाळासाहेब पाटील रमेश पाटील मनसुरबाई खतीब आणि त्या सगळे उपस्थित सुभाष पाटील व मंचावर उपस्थित असलेले बसुराज काकांवर प्रेम करणारे सर्व मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येनं बसवराज काकांवर त्यांच्या काम केलेले त्यांच्याबरोबर राजकारणात समाजकारणात राहिलेले सर्व बंधू भगिनी मित्र काकांचे माझे संबंध पंचवीस सव्वीस वर्षापूर्वी आले त्यावेळी ते काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष होते माझ्या वय खूप कमी होत ते माझ्यावर खूप ज्येष्ठ होते पण अगदी मित्रासारखं प्रेमाने ते मला आदराने बोलवायचे काम सांगायचे काम करून घ्यायचे त्यानंतरच्या प्रत्येक लोकसभा निवडणुकीत या ठिकाणी पूर्ण जबाबदारी बसवराज काका घेत होते आणि यशस्वीपर्यंत घेत होते त्यांची सुरुवात राजकीय सुरुवात ते मला प्रत्येक वेळेस सांगायचे की राजाराम बापूंच्या प्रेरणेनं ते राजकारणात आले बसंत दादांच्या विरोधी गटात असून सुद्धा दादांनीही त्यांना चांगलं मान सन्मान दिला प्रकाश बापूंनी दिला मला वाटतं त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी नंतर जयंत पाटील साहेब जेव्हा तुम्ही काँग्रेस पक्षात प्रवेश केला तुमच्या नंतर ते काँग्रेस पक्षात आले आणि आमच्याकडे आल्यावर सुद्धा आम्ही त्यांना चांगलं समावून घेतलं म्हणून नव्यानुना जेव्हा तुम्ही गेला तेव्हा ते तुमच्याबरोबर गेले नाहीत आमच्यावर थोडे दिवस राहिले मात्र कदाचित जो सन्मान त्यांच्या व्यक्तिमत्वाला आम्हाला देणं गरजेचं होतं आम्ही देऊ शकलो पण त्यात सुद्धा कधीही निराश नव्हता जे आता जगताप साहेबांनी सांगितलं यश अपयश ह्याचा कधी काळजी न करणारा नेता म्हणजे बसवराज का आज बसवराज असताना तुम्ही सगळ्यांनी संस्थेच्या लोकांनी सुभाष रावनी आणि चांगला ठिकाणी उभा करून त्यांच्या कामाला एक चांगली आदरांजली व्हायलाचं काम केलेलं आहे आणि खास करून ह्या अनावर सोहळ्याला पवारसाहेब आल्यामुळे ह्या लोक नेत्याला एक चांगला सन्मान त्यांनी केलेल्या कामाची पोच पाहती त्यांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलं सगळ्यांना एकत्रित घेऊन राजकारण केलं त्या राजकारणाला केलेल्या कामाला आज कुठेतरी आपल्या सगळ्यांना समाधानपूर्वक एक सन्मान मिळतोय आणि हा फक्त पवार साहेब तुम्ही आज ह्या ठिकाणी आला ह्यामुळे जयंत पाटील साहेब तुम्ही पवारसाहेबांनी ह्या ठिकाणी अन्यात हा कार्यक्रम घडवण्यात तुम्ही खूप योग्य चांगली भूमिका घेतली याबद्दल मी तुमचा आभारी आहे आजच्या राजकीय परिस्थितीत मला सांगायचं आहे की जाती धर्म ह्या ठिकाणी विभागलेला आहे एकत्रित राजकीय परिस्थितीत बसवराज काकांचा का ह्या तालुक्यात केलेलं काम लक्षात येते सगळ्यांना एकत्रित घेऊन सगळ्या समाजात त्यावेळेस भांडण होते बसवराज काका कुठल्या जातीचे आहेत ते, ते कुठल्या धर्माचे हे न पाहता सामान्यांची कामं करायची लोकांना एकत्रित आणायचे मोड बांधायचे हा तालुका कसा दुष्काळ बाहेर पडेल ह्यासाठी प्रयत्न करायचे शेवटी ह्या तालुक्याला आज पाणी मिळते तेही कर्नाटकात आम्ही जातोय हे ठराव झाल्यामुळे शेवटी शासनाला भाग पाडावा लागला ह्या ठिकाणी पाणी द्यायला आणि म्हणून आज आपल्या सर्वांची जबाबदारी आहे बसुराज काकांच्या ह्या परिसरात आता राहिलेली जी गाव पाण्याची परिस्थिती आहे ती पूर्ण करणं खासदार म्हणून मी त्या कामात निश्चितच अग्रसर असेल जयंत पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली अरुण अण्णा असतील दादा असतील साहेब तुम्ही आम्हाला सहकार्य करा ह्या बसुराज काकांना खरी आदरांची द्यायची असेल तर ह्या परिसरातल्या सगळ्या लोकांना शेतात प्रत्येक शेतात आपल्याला पाणी देण्याची गरज आहे आपण त्या ठिकाणी काम करूया बसुराज काकांना पुन्हा एकदा आज मी आदरांजली वाहतो आणि रजा घेतो नमस्कार खूप खूप धन्यवाद आणि राजकीय सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक क्षेत्रामध्ये असणारे